यंदाच्या गळीत हंगामात उत्पादित झालेल्या साखरेचा विचार करून या हंगामात साखरेच्या निर्यातीला केंद्र सरकारनं परवानगी द्यावी अशी मागणी राज्य आणि राष्ट्रीय साखर संघासह साखर वर्तुळातील विविध घटकांनी केली होती. त्याची दखल घेऊन केंद्र सरकारनं आज साखर निर्यातीला परवानगी दिली आहे. यंदाच्या हंगामात 10 लाख टन साखर निर्यात करायला केंद्र सरकारनं मंजुरी दिल्यामुळं साखर कारखान्यांना दिलासा मिळालाय. त्याचबरोबर इथेनॉलच्या निर्मितीसाठी अन्न महामंडळाकडे असलेला प्रति किलो 28 रुपये दराचा 24 लाख टन तांदूळ प्रति किलो 22 रुपये 50 पैसे दरानं देण्याचाही निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे वर्षभर साखर कारखाने सुरू राहून त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. साखर वर्तुळाशी संबंधित महत्त्वपूर्ण निर्णय आज केंद्र सरकारनं घेतलाय. त्यानुसार यंदाच्या साखर हंगामात 10 लाख टन साखर निर्यातीला केंद्र सरकारनं आज परवानगी दिली आहे. राज्य साखर संघ, Western Maharashtra Sugar Mill Association, ISMA आणि राष्ट्रीय साखर संघानं यंदाच्या हंगामात साखरेच्या निर्यातीला परवानगी देण्याची विनंती केंद्र सरकारला केली होती. मागील साठा, चालू वर्षाचं नवीन उत्पादन आणि देशातील साखरेचा खप याची आकडेवारी देऊन आपण कमीत कमी 10 लाख टन साखर निर्यात करू शकतो अशी भूमिकाही या संघटनांनी घेतली होती. त्याची दखल घेऊन केंद्र सरकारनं साखर निर्यातीला परवानगी देण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर इथेनॉलच्या निर्मितीसाठी अन्न महामंडळाकडे असलेला प्रति किलो 28 रुपये दराचा 24 लाख टन तांदूळ प्रति किलो 22 रुपये 50 पैसे दरानं देण्याचाही निर्णय सरकारनं घेतलाय. या निर्णयानं साखर उद्योगाला मोठा दिलासा मिळालाय. या निर्णयामुळे देशांतर्गत वापरासाठी योग्य असा साठा आणि इथेनॉल ब्लेंडिंग प्रोग्राम सुरळीत सुरू राहणार आहे. शिवाय साखर कारखान्यांचं आर्थिक उत्पन्न वाढण्यात मदत होऊन शेतकऱ्यांना ऊसाची बिलं वेळेवर अदा करण्यास काही प्रमाणात मदत होणार आहे. आता कारखाना निहाय निर्यात कोटा किती मिळणार याकडे साखर उद्योगाचं लक्ष लागलंय. आंतरराष्ट्रीय बाजारात शुक्रवारी बाजार बंद होताना साखरेचा प्रतिटन दर 41,437 होता. यातून सर्वसाधारणपणे बंदरापर्यंत साखर वाहतुकीचा प्रतिटन 3,000 खर्च वजा जाता कारखान्यांना प्रतिटन 38,437 रुपये मिळणार आहेत. त्यातून कारखाना ते बंदर साखर वाहतूक अंतराच्या प्रमाणात कारखान्यांना प्रति क्विंटल 3,900 ते 4,000 रुपये दर मिळण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे कारखान्यांना आर्थिक फायदा होईल. तसंच 10 लाख टन साखरेचा स्टॉक कमी झाल्यानं देशांतर्गत साखरेचे दर वाढण्याची शक्यता आहे.